मित्रांनो, धनु राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा महिना आर्थिक लाभाच्या नवनव्या संधी घेऊन येणारा ठरणार आहे. नशीब तुमचं दार ठोठवतंय असं म्हणायला हरकत नाही. या काळात आणखीनही चांगल्या सकारात्मक घडामोडी घडू शकतात. खास करून रिअल इस्टेट, विक्री, वास्तुविशारद, इंटेरियर डिझायनिंग या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी तर हा काळ प्रगतीचा म्हणावा लागेल. इतकंच नाही तर कौटुंबिक जीवनात सुद्धा आनंदी आनंद असेल. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी धनुराशीसाठी फेब्रुवारी महिन्यात घडू शकतात आणि कोणत्या गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला नाराज करू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, करारी अशी धनुरास, मग नातं असू द्या किंवा करिअर असू द्या किंवा मैत्री असू द्या, या सगळ्यामध्ये प्रामाणिकपणाला महत्त्व देणारी धनुरास. या धनुराशीच्या बाबतीत फेब्रुवारी महिन्यात काय काय घडणार आहे ते तर जाणून घेऊच, पण त्याआधी फेब्रुवारीत आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडणार आहे, ती म्हणजे दोन फेब्रुवारीला आहे वसंत पंचमी. आणि या वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायला हवा, जेणेकरून मुलांची अभ्यासात प्रगती होते, मुलांचं अभ्यासात लक्ष लागतं, मुलांना अभ्यासाची गोडी निर्माण होते. तुमची मुलं लहान असू द्या किंवा मोठी असू द्या, तुम्ही हा उपाय करू शकता. पण तो उपाय काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावं लागेल. त्या संदर्भातल्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आता वळूया आपण धनुराशीकडे. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या करिअरबद्दल. करिअरच्या बद्दल बोलायचं झालं तर हा महिना थोडासा चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. चढ उतारांनी भरलेला म्हणजे कसा? निश्चितच तुमच्या कामाच्या बाबतीत तुम्हाला काहीतरी चांगली बातमी मिळेल, परंतु तुम्हाला विरोधकांचा त्रास सुद्धा त्याबरोबर होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कामावर पूर्ण लक्ष द्या, सावधगिरी बाळगा. तुमच्या आजूबाजूला काय घडतंय, कोण काय बोलतंय, कोण काय करतंय या गोष्टींकडे तुम्हाला कामाच्या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. आणि हे सगळं करत असताना तुमच्या कामाची गुणवत्ता टिकवून ठेवत प्रामाणिकपणे काम सुद्धा करत राहावं लागेल. थोडक्यात काय तर नोकरीमध्ये चढ उतार असूनही आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचं मार्गदर्शन मिळत राहील, ज्यामुळे नोकरीत तुमची परिस्थिती सुधारेल. आता व्यवसाय करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर व्यवसायातून नफा मिळण्याची शक्यता फेब्रुवारी महिन्यात आहे, परंतु जे भागीदारीत व्यवसाय करतायत त्यांचे भागीदारांसोबत थोडेसे वाद होऊ शकतात. त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवून अगदी हुशारीने शांतपणे तुम्हाला परिस्थिती हाताळावी लागेल, कारण अशा प्रकारचे कुठलेही वाद तुमच्या व्यवसायासाठी अनुकूल ठरणार नाहीत, तुमच्या व्यवसायात अडचणी निर्माण करतील. म्हणून कुठल्याही प्रकारचे वाद टाळा आणि अगदी समजदारपणे यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. आता बोलूया पैशांबद्दल, अर्थात आर्थिक स्थितीबद्दल. अर्थातच ग्रहमान असं आहे की तुमचा बँक बॅलन्स वाढू शकतो. तुम्ही ज्या योजनांमध्ये पैसे गुंतवले आहेत त्यातून तुम्हाला लाभसुद्धा होऊ शकतो. पैसा जोडल्याने तुम्हाला आर्थिक बळ मिळू शकतं.
तुमचा जो पैसा खर्च होणार आहे तो तुमच्या व्यवसायासाठी आणि तुमच्या जोडीदारासाठी असणार आहे. या दोन गोष्टींसाठी तुमचा पैसा फेब्रुवारी महिन्यात खर्च होऊ शकतो. नवीन मालमत्ता खरेदीचे योग सुद्धा फेब्रुवारी महिन्यात आहेत. खास करून कर्ज घेऊन नवीन मालमत्ता खरेदी करणं होऊ शकतं, ज्यामुळे कुटुंबात आनंद येईल. कुटुंबातील सदस्य सुद्धा या नवीन खरेदीने खुश होतील. धनुराशीच्या लोकांनी महिन्याच्या सुरुवातीला मात्र कोणत्याही प्रकारची जोखीम घेणं टाळावं. या कालावधीत वाहन सुद्धा काळजीपूर्वक चालवावं आणि आरोग्याची काळजी घ्यावी. हो, आता नाही म्हटलं तरी कामाच्या ठिकाणी काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडू शकतात किंवा एकंदरीतच धनुराशीच्या लोकांचं मन उदास होईल अशा प्रकारच्या घटना तुमच्या आजूबाजूला फेब्रुवारी महिन्यात घडण्याची शक्यता आहे असं ग्रहमान तरी सांगतायत. पण इथे तुमच्या संयमाची परीक्षा असणार आहे. जो धीरगंभीर स्वभाव धनुराशीच्या लोकांचा असतो तो स्वभाव तुम्हाला यातून बाहेर काढायला मदत करणार आहे. आता धनुराशीचे जे लोक अविवाहित आहेत त्यांच्याबद्दल बोलूया. लग्नाचे योग फेब्रुवारी महिन्यामध्ये आहेत. तुमचं कुणावर प्रेम असेल तर प्रेमविवाह जुळण्याचे योग सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही स्थळं बघणार असाल किंवा प्रेमविवाहाची बोलणी घरी करणार असाल तर त्यासाठी हा काळ उत्तम म्हणावा लागेल. तुम्ही बोलू शकता किंवा स्थळं बघू शकता. फेब्रुवारी महिन्यामध्ये जो बुधादित्य योग आहे त्या योगाचा लाभ तुम्हाला तुमच्या कुटुंबात होणार आहे. कुटुंबातील सदस्य काही महत्त्वाचे आणि अनुकूल निर्णय घेताना दिसतील, जे कुटुंबाच्या हिताचे असतील आणि तुम्हालाही ते निर्णय आनंद देऊन जातील. भाऊ बहीण सुद्धा तुमचे त्यांच्या कार्यामध्ये यशस्वी होताना दिसतील. फक्त धनुराशीच्या लोकांनी कुटुंबाच्या बाबतीत एक काळजी घ्यायची आणि ती म्हणजे जर काही मनाविरुद्ध घडतंय तर तिथे रागाच्या भरात येऊन काहीही बोलणं टाळायचं आहे. शांततेने गंभीरतेने विचार करूनच कुटुंबियांशी संवाद साधायचा आहे, नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. आता धनुराशीच्या लोकांनी करायचे उपाय बघूया. तुमच्या आयुष्यात जर काही समस्या असतील, मग त्या शारीरिक असू द्या, मानसिक असू द्या किंवा आर्थिक असू द्या, त्यासाठी विष्णू सहस्रनामाचा नियमित पाठ करणं तुमच्यासाठी हिताचं ठरेल. तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम म्हणता येत नसेल तर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची पूजा सुद्धा करू शकता. गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूंची केलेली पूजा सुद्धा तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. या व्यतिरिक्त सुद्धा दत्तगुरूंची सेवा करणं धनुराशीच्या लोकांना सगळ्या संकटातून मुक्ती देणारं ठरतं. कारण धनुराशीचा स्वामी ग्रह आहे बृहस्पती अर्थात गुरु, आणि या गुरुग्रहाची देवता आहे दत्तगुरू. म्हणून दत्तगुरूंची सेवा करणं, मग त्यामध्ये दत्तगुरूंचं रोज एखादं स्तोत्र म्हणणं असेल किंवा दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करणं असेल, या गोष्टी निश्चितच धनुराशीच्या लोकांना फायदेशीर ठरू शकतात. आता दत्तगुरूंचे कोणते मंत्र म्हणायला हवेत किंवा कोणते मंत्र म्हटल्याने काय लाभ होतो या संदर्भात तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत. दत्तगुरूंचं एक शंभर टक्के फळ देणारं, इच्छापूर्ती करणारं स्तोत्र आहे, ते कोणतं आहे ते व्हिडिओसुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ते नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.